तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे बकऱ्याच्या मटणाची ग्रेव्ही, म्हणजे सुक्कं काळं मटण बनवणार आहे. किती छान आणि सुंदर दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुपातलं बनवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे मटणाची ग्रेव्ही बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथे मटण घेतलेलं आहे अर्धा किलो. आणि आता मी कांदा चिरून घेतलेला आहे थोडा. इकडे मी छोटासा कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचं. आणि आता आपण इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे चांगलं. त्यामध्ये अर्धा कांदा चिरून घ्यायचा आणि कांदा छान परतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये मटण टाकायचं. आणि या कांद्यामध्येच आपण आता खडे मीठ थोडं ॲड करून घ्यायचं. थोडं कमी वाटत असेल तर अजून थोडंसं ॲड करायचं. आणि आता या कांद्यामध्येच आपण हळद पण टाकायची, जेणेकरून हे छान भाजले जाईल. आणि इकडे पाहू शकता, एक चमचाभर मी इथे हळद टाकून घेतली आहे. हळद टाकून झाल्याच्या नंतर आपण हे छान भाजून घ्यायचं. कांदा छान परतून घ्यायचा तेलामध्ये. हा कांदा छान भाजून घ्यायचा. हळद जास्त टाकायची थोडीशी, खडे मीठ पण छान टाकायचं, जेणेकरून ते मटणाला छान लागावं यासाठी. आणि इकडे पाहू शकता, कांदा ऑलमोस्ट भाजलेला आहे छान. आता त्यामध्ये आपण हे मटण ॲड करायचं. आणि इकडे थोडं पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. मटण शिजण्यासाठी आपण त्यामध्ये उकळलेलं पाणी ॲड करायचं आहे. तर हे मटण आता आपण छान परतून घ्यायचं. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, हळद मीठ छान मटणाला लावून द्यायचं, खडे मीठ छान लावून घ्यायचं. आणि हे बकऱ्याचं मटण आहे, त्यामुळं शिजायला वेळ लागणार, म्हणून आपण कुकरमध्ये पटकन शिजवून घ्यायचं आणि त्याची ग्रेव्ही बनवायची आपल्याला. आणि त्यासाठी थोडंच पाणी घेतलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर यूट्यूबला शिवादादा म्हणून आहे, त्यांना पण खूप मटण आवडते. तर म्हणजे यूट्यूब फॅमिली आपली खूप मोठी झालेली आहे. तर नक्कीच सगळ्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी, म्हणजे जे आहेत दादा ताई वगैरे खूप साऱ्या, त्यांच्यासाठी पण मी एक दिवस नक्कीच मटणची भाजी बनवणार आहे, सगळ्यांना जेवायला बोलवणार आहे. जे मला यूट्यूबला इतका सपोर्ट करतात त्यांना पण नक्कीच जेवायला एक दिवस बोलवणार आहे. तर पाहू शकता, हे मटण छान भाजून घेतल्याच्या नंतर, त्याला हळद मीठ लागल्याच्या नंतर आता यामध्ये आपण गरम झालेलं पाणी ॲड करायचं आणि 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरमध्ये.
आणि इकडे पाहू शकता गरम झालेलं पाणी ॲड केलं आहे, थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या, छान शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. मी कांदा चिरून घेतलेला आहे वाटणासाठी, लसूण सोलून घेतलेला आहे आणि खोबरं पण थोडंसं चिरून घ्यायचं आहे. तर हा कांदा आता मी इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा छान. आणि इकडे पाहू शकता वाटणासाठी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, खोबरं चिरून घेतलेलं आहे, खोबरं भाजायचं आहे आपल्याला, टोमॅटो, आलं आणि लसूण सोलून घेतलेला आहे. तर इकडे कांदा भाजत आहे, कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आणि कांदा लालसर भाजून झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो, आलं आणि लसूण ॲड करून घ्यायचा. आणि इकडे पाहू शकता कांदा भाजून झालेला आहे छान परतून. आता त्यामध्ये आपण हे सोललेले लसूण ॲड करून घ्यायच्यात. तुम्ही न सोलता लसूण वाटणामध्ये वापरले तरी चांगले असतात. आणि आता थोडं आलं ॲड करायचं आहे, चिरून बारीक घेतलेलं आहे ते आलं मी. आणि आता त्यामध्ये आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, एक टोमॅटो ॲड करायचा आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. एक 10 मिनटं फुल गॅसवर हे छान परतून घ्यायचं, त्याने आपल्या भाजीला खूप छान चव येते. तर त्यामुळे हे मिक्स एकजीव करायचं. आणि सगळ्यांना सांगते, आम्ही नवरा माझा नवसाचा 2 पिक्चर पाहायला गेलो होतो, तो ब्लॉग पण येणार आहे. तो ब्लॉग एडिट वगैरे झालेला आहे, फक्त चॅनलवर टाकायचं बाकी आहे. पण आज स्कूलला, शाळेला वगैरे सुट्टी आहे, पण मी क्लासला सुट्टी दिली नाही. सकाळी 2 बॅच घेतल्या होत्या, सलग 2 बॅच घेतल्या, त्यामुळे मी आज लाईव्हला पण नाही आले. आणि आज मी बनवत आहे सुक्कं मटण, कारण उद्यापासून नवरात्र चालू होत्यात, तर मटण काही खायला भेटणार नाही, चिकन मटण. आणि माझ्या मिस्टरांना मटण हे प्रचंड आवडतं, तर मग त्यांनी मटण आणलेलं आहे, तर मी आता मटण बनवत आहे. आणि हे खोबरं आपण सेपरेट भाजायचं, या कांद्यामध्ये ह्याच्यामध्ये खोबरं भाजल्या जात नाही, हे ध्यानात ठेवा. आणि इकडे पाहू शकता हे आपलं भाजून झालेलं आहे सगळं, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण. आणि आता इकडे मी खोबरं परतून घेत आहे छान. खोबरं थोडंसं लालसर भाजून झाल्यावर मग ते काढून घ्यायचं. कोथिंबीर पण घेतलेली आहे मी. आता माझ्याकडे अवेलेबल दही नाही आहे, पण तुम्ही यामध्ये दही पण टाकू शकता थोडंसं. खोबरं छान परतून झाल्याच्यानंतर आपण याचं मिक्सरमधून वाटण काढून घ्यायचं. आणि इकडे पाहू शकता मी सगळं वाटण किती छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मटणाला जे शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये मटण, त्याला फोडणी देऊया.
आणि इकडे पाहू शकता 4 शिट्ट्यांमध्ये मटण छान शिजलेलं आहे. मी इकडे कढई तापायला ठेवलेली आहे आणि आता आपण परतून घ्यायचं हे सगळं मटण वगैरे. मटण शिजताना मी तेल टाकलं होतं, तर आत्ता आपण तुपामध्ये फोडणी द्यायची आहे. या वाटणाला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये खूप छान टेस्टी लागतं हे मटण. तर इकडे पाहू शकता एक चमचाभर मी तूप घेतलेलं आहे. या वाटणामध्येच आपण धना पावडर ॲड करायची थोडी. त्यानंतर एक चमचा तिखट मिरची पावडर मसाला ॲड करायचा आणि थोडासा मी घरचा मसाला टाकते. थोडासा घरचा मसाला ॲड केल्याच्यानंतर मी घरकुल मटण मसाला ॲड करून घेत आहे यामध्ये. घरकुल मटण मसाल्याने पण खूप छान चव येते या ग्रेव्हीला. आता हे सगळं या भाजलेल्या वाटणामध्ये ॲड करायचं आणि जे आपण इथे तूप तापायला ठेवलेलं आहे गॅसवर त्यामध्ये हे वाटण छान असं टाकून परतून घ्यायचं. आणि इकडे वाटण छान परतून घ्यायचं. किती छान वाटण दिसत आहे पहा, किती सुंदर आणि सुरेख असं वाटण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे ते ॲड करायचं. तर अशा प्रकारे मटणाची ग्रेव्ही तुम्ही पण नक्कीच घरीमध्ये सॉरी तुमच्या घरामध्ये बनवून खा, खूप छान होते. ही ग्रेव्ही छान भाजून झालेली आहे आणि आता आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि आता हे 10 मिनटं तरी बारीक गॅसवर शिजून द्यायचं. त्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं. लागलं तर तुम्ही वरून थोडंसं मीठ टाकू शकता. पाहू शकता आपली मटणाची ग्रेव्ही तयार झालेली आहे, म्हणजे सुक्कं मटण तयार झालेलं आहे. थोडंसं अजून त्याला एक 10 मिनटं ठेवायचं, 5 मिनटं, आणि अजून थोडं सुक्कं होऊन द्यायचं. तर किती छान झालेलं आहे. तर असं तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटही करा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि ही मटणाची भाजी तुम्ही या अशा गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर नक्कीच खा, खूप छान चवीला लागते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच तुम्ही सांगा. आणि असा इतकं सुंदर चवीला झालेलं होतं हे ग्रेव्ही मटणाची. आणि इकडे पाहू शकता किती सुंदर असं सुक्कं मटण झालेलं आहे तयार आपलं. आणि हे काळं सुक्कं मटण इतकं चवीला छान झालेलं आहे. तर माझ्या मिस्टरांनी मला रिव्ह्यू दिलेला आहे, खूपच छान झालेली आहे, टेस्टी यम्मी अशी ही मटणाची ग्रेव्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. असेच छान छान व्हिडिओ इथून पुढेही तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला भेटतील. Thank you for watching.